नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. एक त्यावेळेस मला एक औशाहून मी लातूरला जात होतो, त्यावेळेस एक मला मनोरुग्ण दिसला तिथं. मग त्या मनोरुग्णाला थोडंसं मी बोलायचा वगैरे प्रयत्न केलो, पण ते मनोरुग्ण काहीच काय बोलत वगैरे नाही. ते बघा कसं बसलेलं आहे. एक गाडी पण त्याच्याजवळ गेलं की डायरेक्ट मारायला यायले, दगडं वगैरे घालायला लागले. त्याच्यामुळं हे बघा, हे मनोरुग्ण आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून जे कोणी एक पंढरपूरची जी टीम आहे, बिगन वुमेनची एक स्कीम आहे ना, पंढरपूरची बिगन काहीतरी एक स्कीम आहे, ते त्याच्या दादापर्यंत जर हा माझा जर व्हिडिओ पोहोचला तर त्या दादांना हे जे मनोरुग्ण आहे त्या मनोरुग्णाची काहीतरी मदत होईल. कारण आपल्या इथं लातूरमध्ये काय व्यवस्था आहे का नाही का, हां सॉरी, निलंग्याला पण ही व्यवस्था आहे बघा, मनोरुग्णाला सांभाळण्याची व्यवस्था आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही जरा जास्तीत जास्त करून शेअर करा आणि ह्या मनोरुग्णाला जर आपण त्या ठिकाणी जर नेलं तर कदाचित हे जे रस्त्यावर जे फिरायचं आहे का बा, किती घाण आहे इथं, घाणीच्या साईडला जे इथं बसलेलं आहे. तर ह्याला आपण व्हिडिओच्या माध्यमातून जर समजा व्हिडिओ जर त्यांनी जर बघितला तर जास्तीत जास्त करून त्या मनोरुग्णाला मदत होईल. तर जेणेकरून हा माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा फ्रेंड्स. बघा मनोरुग्ण बसलेला आहे, जवळ गेलं की डायरेक्ट दगड मारा येते, त्यामुळे त्याच्या जवळ जाऊन बोलायची माझी पण डेअरिंग होणार बुवा, काय करायचं, दगड वगैरे घातला तर काय करणार, कारण मी एकटाच आहे. समजा माझ्यासोबत जर कोण दुसरा असतं तर मी त्याजवळ जाऊन बोललो पण असतं. त्यामुळं पहा कसं बसलं बिचारा, जेवण वगैरे केलं का नाही काय समजणार गेलं आहे. तर असं बसलेलं आहे बघा ते मनोरुग्ण. तर हा माझा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त करून तुम्ही शेअर करा फ्रेंड्स, कारण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजा जर ह्या मनोरुग्णाला जर आपल्या व्हिडिओमुळं जर समजा याला जर आधार मिळाला, याला जर ज्या निवासस्थानी जर आपण पोहोचलं तर आपल्याला पण त्याचा आशीर्वाद लागणार आहे. तर जास्तीत जास्त करून तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा. आता इथं थांबलेलो आहे मी, औसाचा जो पेट्रोल पंप आहे, लातूरला जाते वेळेस एक पेट्रोल पंप लागतो, त्याच्यासमोर हा व्यक्ती इथं बसलेला आहे. तर एकदम घाणीमध्ये होता तो व्यक्ती, आता वरी आलेला आहे. तर त्याला मी बोलायचा प्रयत्न केला पण ते काय बोलत नाही, काय नाही, डायरेक्ट गर्जा वगैरे करते, अंगावर मारायला आल्यासारखं करते. त्यामुळे मी त्याच्याजवळ वगैरे गेलो नाही बाबा, कारण एक दोघं असलं तर काहीतरी बोलता येते, मी एकटा काय बोलणार. तर जास्तीत जास्त करून तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आणि हा जो मनोरुग्ण आहे कुठला आहे काय ह्याची काय ओळख लागणार गेला आहे, तर कोणाला जर ओळख असेल तर मला कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स, हा व्यक्ती कुठला आहे काय नाही. तर तुम्हाला जर तुमच्या ओळखीचा असेल तर मला सांगा फ्रेंड्स कमेंटमध्ये. तर जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा फ्रेंड्स.